paris ऑलिम्पिकमधून आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. भारताची कुस्तीपटू antim panghal स्पर्धेतून बाहेर काढलं गेलंय आणि तिला तिच्या सपोर्ट स्टाफ बरोबर भारतात परत पाठवलं गेलंय. कारण ठरलंय ते ऑलिम्पिक व्यवस्थापनानं घालून दिलेल्या नियमांचा भंग केल्याचं. या नियमभंगांमध्ये अंतिम पांघालच्या बहिणीला पॅरिस पोलिसांनी ताब्यातही घेतल्याचं समोर आलंय. तिची चौकशी केल्यावर नंतर तिला पोलिसांनी सोडलं, पण त्यानंतर अंतिम पांघालला पुढील सामन्यांसाठी अपात्र ठरवण्यात आलं आणि तिच्या सपोर्ट स्टाफसह तिची पुन्हा भारतात रवानगी करण्यात आली. ऑलिम्पिक गेम्स विलेजमधून स्वतःचं काही सामान आणण्यासाठी अंतिम पांघालनं तिची बहीण निशाला पाठवलं होतं, पण ऑलिम्पिक गेम्स विलेजमध्ये व्यवस्थापनाकडून देण्यात आलेल्या पासेसशिवाय इतरांना प्रवेश दिला जात नाही. निशाकडे अंतिम पांघालचा पास पाहून पोलिसांना संशय आला. मग त्यांनी निशाला ताब्यात घेतलं. निशाची चौकशी केल्यानंतर पॅरिस पोलिसांना घडलेला प्रकार समजला. त्यानंतर पोलिसांनी निशाला सोडलं, पण स्वतःचा खेळाडू असल्याचा पास अंतिम पांघालनं दुसऱ्या व्यक्तीला वापरायला दिल्यामुळे झालेला नियमभंग व्यवस्थापनानं गंभीर मानला. त्यासाठी अंतिमवर थेट स्पर्धेतून बाहेर जाण्याची कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे यानंतर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये त्रेपन्न किलो वजनी गटातून पुढची कुठलीही स्पर्धा ती खेळू शकणार नाहीये. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.